रामकृष्ण हरी माऊली. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. असेच नवनवीन भजन ओवी ऐकण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व भजन आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. जर चॅनल तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर बेल आयकॉन प्रेस करा. पहिली माझी ओवी ग हात धरुनी खुंट्याला. पहिली माझी ओवी ग हात धरुनी खुंट्याला. देव विठ्ठल पहिल्या ओवीला गाईला. देव विठ्ठल पहिल्या ओवीला गाईला. दुसरी माझी ओवी ग जात्याच्या पाळूला. ओवीला गाईले ग माझ्या वनमाळीला. दुसरी माझी ओवी ग जात्याच्या पाळूला. ओवी गाईले ग माझ्या वनमाळीला. तिसरी माझी ओवी ग जात्याची भरडना. ओवीला गाईले ग नारायण नारायण. तिसरी माझी ओवी ग जात्याची भरडना. ओवीला गाईले ग नारायण नारायण. चौथी माझी ओवी ग कवळी शेंग. विठ्ठलाच्या तुळशीला आला बाई रंग. चौथी माझी ओवी ग कवळी शेंग. विठ्ठलाच्या तुळशीला आला बाई रंग. पाचवी माझी ओवी ग पंचारतीला. ओवाळी ते सांज सकाळी रुक्मिणीच्या पतीला. पाचवी माझी ओवी ग पंच आरतीला. ओवाळी ते सांज सकाळी रुक्मिणीच्या पतीला. सहावी माझी ओवी ग सर्व मंडळी जमती. सहावी माझी ओवी ग सर्व मंडळी जमती. तुळशीचे दारी बाई लगीन लावती. तुळशीचे दारी बाई लगीन लावती. सातवी माझी ओवी ग सात जन्म जाऊ दे शीतळ. सातवी माझी ओवी ग सात जन्म जाऊ दे शीतळ.
विठ्ठलाच्या रुक्मिणीला नेसवा ग पातळ. विठ्ठलाच्या रुक्मिणीला नेसवा ग पातळ. विठ्ठलाच्या रुक्मिणीला नेसवा ग पातळ.
धन्यवाद.